लिव्हरला कव्हर करतात, कारण इथे कुठेही जखम झाली तर मरेपर्यंत ब्लिडिंग होतं. म्हणजे स्प्लीनला जरी जखम झाली, लिव्हरला जरी झाली, फुफ्फुसाला झाली तरी प्रचंड रक्तस्राव होतो, थांबत नाही. रक्तवाहिनीमध्ये झाली तर तुम्ही चिमटा लावला, बंद केलं, चालेल, थांबतो. प्रेशर दिलं, थांबेल. इथे नुसतं प्रेशर फक्त आणि ते आपण आतल्या भागात कसं देणार? ॲक्सिडेंटमध्ये ज्या डेथ होतात मॅक्झिमम वेळा तो ह्याच्यात रक्तस्राव होतो. स्प्लीन, लिव्हर, लंग्स ह्याच्यात जेव्हा होतो, म्हणजे फासळी मोडली आणि लंगमध्ये घुसली किंवा एक फासळी मोडली आणि लिव्हरमध्ये घुसली की डेथ होण्याचा चान्स वाढतो. म्हणून आपल्याला ॲक्सिडेंटमध्ये केअर घेताना पहिलं ते बघायचं असतं की बाबा हे कुठल्या ठिकाणी झाले आणि काय फासळी वगैरे मोडली ती बघायला लागते. हे नर्सिंग म्हणून आपल्याला तेवढंच कळलं पाहिजे की इथे पहिलं झालं, इथे पहिलं ध्यान दिलं पाहिजे. त्यानंतर इथे त्यांनी युरिनरी ब्लॅडर दाखवलंय, जे पुढे असतं रेक्टमच्या. युरिनरी ब्लॅडर किंवा युटेरस या ब्लॅडरच्या मागे असतो. त्या सगळ्या रक्तवाहिन्यांचा जंजाळ दाखवलेला आहे. चला आपण आता.